काल जो काही राजकोट किल्ल्यावर प्रकार झाला, जो काही राडा झाला, त्याच्या निषेधार्थ सत्ताधारी पक्ष म्हणजे आपले राज्यात सगळीकडे आज आंदोलन होणार आहे, कितपत योग्य आहे सत्ताधारी पक्षांना अशा प्रकारे आंदोलन?
नाही, आपण गल्लत करतात. कालच्या घटनेबद्दल नाही केलं. आज आमचं आंदोलन काल काय राडा झाला त्याच्याबद्दलचं नाही. माझी आपल्याला विनंती आहे की चुकीचं इंटरप्रिटेशन लावू नका. दुर्दैवीरित्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे घडलं त्याच्याबद्दलचं मूक आंदोलन आहे. मला असं वाटतं की आपण समजून घेतलं तर ते बरं राहील. कालच्या कुठल्याही घटनेच्या बद्दलचं तर मी मगाशी सांगितलं यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणाची भूमिका राष्ट्रवादी congress पक्ष म्हणून मांडली. आपण सांगताय तसं वस्तुस्थिती नाही. आपल्याला विनंती आहे की जे आम्ही केलं आहे तेवढ्यापुरतं सीमित आपणही समजून घ्यावं.
मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा.